पाहत आहात आपल्या हक्काचं चॅनल, आपली बातमी, आपलं चॅनल One Bharat. केलेल्या कार्याची पावती आणि गोरगरिबांच्या जनआशीर्वादानेच मी छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद पश्चिमचा आमदार होणार, असं औरंगाबाद पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे बहुजन वंचित आघाडीचे उमेदवार अंजन साळवे यांनी One Bharat न्यूजशी बोलताना सांगितलंय.
One Bharat न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभेचा बिगुल वाजलेला आहे आणि सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं आहे ते छत्रपती संभाजीनगर औरंगाबाद या जिल्ह्याकडे. आणि या जिल्ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे सगळ्यात लक्ष लागले म्हणजे औरंगाबाद पश्चिम या ठिकाणी 15 वर्षाची या ठिकाणी एक आमदाराची सत्ता आहे. आणि या ठिकाणी माजी जे कॉर्पोरेशनचे सभापती होते, विरोधी पक्षनेता होते सन्माननीय शिंदे साहेब, या दोन उमेदवार या ठिकाणी मातब्बर या ठिकाणी उभे आहेत आणि यांना दोन्हींना कटाक्ष शह देण्यासाठी वंचित बहुजन आघाडीने या ठिकाणी जे गोरगरिबाचा दाता म्हणून त्यांना संबोधलं जातं ते अंजनभाऊ साळवे यांना वंचित बहुजन आघाडीने या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. आता आपण या ठिकाणी त्यांच्याच तोंडून या ठिकाणी ऐकून घेऊया तर नेमकं त्यांचं या निवडणुकीमध्ये त्यांचे काय काय ध्येय धोरण आहेत. अंजनभाऊ साळवे, One Bharat न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. या ठिकाणी औरंगाबाद पश्चिममध्ये या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये अंधाधुंदी असे अनेक अवैध कामं झालेले आहेत, परंतु आमच्या माहितीप्रमाणे तुम्ही गोरगरिबासाठी खूप काही कामं या ठिकाणी केलेले आहेत अशी जनता म्हणते. आणि या ठिकाणी तुम्ही जे काही काही कामं केलेले आहेत मग या ठिकाणी आपण या ठिकाणी सांगावं.
या मतदारसंघामध्ये कामाच्या बाऱ्यात जर बोलायचं झालं तर वंचित बहुजन आघाडीचे नेते आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाखाली या पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये जे शोषित, पीडित, वंचित आहे आणि ज्या ज्या ग्रामीण भागामध्ये जे अतिक्रमणधारक आहे, ज्यांना राहायला घर नाही, त्यांना आधार नाही, अशा लोकांना आधार देण्याचं काम आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून करत आहोत. या ठिकाणी जे अतिक्रमणधारक आहे त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी वेगवेगळे आंदोलनं या ठिकाणी आम्ही केलेले आहे. त्यामध्ये कामगारांचे प्रश्न असतील, कामगारांच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर या ठिकाणी जे कारखाने आहेत त्या कारखानदारांची मनमानी कारभार आहे. जे कामगारांना आहे ते कधी अचानक बंद करणे, कामावून काढणे असे अनेक प्रश्न आहे. जो कामगार बिचारा या ठिकाणी कामाला येतो, त्याचे उपजीविका करतो आणि त्याच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करतो, परंतु एखादा कारखानदार अचानक त्याचा कारखाना बंद करतो आणि त्या कामगारावर उपासमारीची वेळ येते. अशा वेळेस त्या कामगाराची जी अवस्था होती त्याविरुद्ध आम्ही आवाज उठवतो आणि त्याला न्याय मिळवून देण्याचं काम करतो. आपल्याला माहिती आहे हा परिसर सिडको अधोरेखित आहे आणि या भागामध्ये शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या आणि त्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्या वर्षानुवर्ष म्हणजे 92 ते 2024 जर विचार केला तर या 2002 24पर्यंत एकाही शेतकऱ्यांच्या पर्यायी जमिनीचे प्रश्न मार्गी लागलेले दिसत नाही. म्हणजे 1994-95 पासून ते असे अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न आज सिडकोकडे प्रलंबित आहेत, कारण त्यांना पर्यायी जमिनीचे आश्वासन सिडकोने दिले होते आणि त्यावेळेस राज्य सरकारनं अशी दोन कारणं दिली होती, ज्यांना मोबदला पाहिजे नसेल मोबदला मिळेल, ज्यांना पर्यायी जमीन पाहिजे अशी पर्यायी जमीन मिळेल. काही लोकांनी पर्यायी जमिनीचा निवडला, परंतु त्यांना पर्यायी जमिनीचे कागदावर त्यांना पर्यायी जमिनी अलॉटमेंट करण्यात आल्या, परंतु त्यांना सेवा कर लावण्यात आला. त्या विरोधात आम्ही शेतकऱ्यांची बाजू मांडण्यासाठी सिडको कार्यालयावर आंदोलनं केली आणि त्यामध्ये त्यांचा सेवा कर माफ करण्यासाठी आम्ही सिडको प्रशासकाला धारेवर धरला आणि त्यामध्ये त्यांना कुठेतरी शिथिलता देण्यात आली. त्याच्यानंतर विद्यार्थ्यांचे आंदोलन आहे. आपल्याला माहिती आहे का या ठिकाणच्या संस्था चालकांचा मनमानी कारभार आहे. या संस्था चालकाच्या विरोधामध्ये फीसवाढीच्या कारभारीवर आम्ही कारवाई व्हावी या बाबतीत जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना भेटून, शिक्षण अधिकाऱ्यांना भेटून त्यांच्याकडे यांच्या मागण्या केल्या का यामध्ये कुठेतरी आळा बसला पाहिजे, अशा बेकायदेशीर वसूल करणाऱ्यावर कारवाई झाली पाहिजे. त्याच्यानंतर या ठिकाणचा परिसर हा औद्योगिक परिसर आहे आणि या औद्योगिक परिसरामध्ये आपल्याला माहिती आहे महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाने असे काही भूखंड सोडले होते <coughs> जेणेकरून जनतेला मोकळा श्वास घेता येईल. परंतु या सत्तेमध्ये असलेल्या मग त्यामध्ये संजय शिरसाट असतील किंवा अनेक जे काही मातंबर त्यांचे सेना भाजपचे असतील, या लोकांनी ते भूखंड गिळकृत केलेले आहेत. कुठल्याही प्रकारच्या निविदा काढत असताना कुठल्याही प्रकारच्या जनतेच्या भावना जाणून घेतल्या नाही किंवा त्या बजाजनगरच्या नागरिकांच्या भावना जाणून घेतल्या नाही, परस्पर त्या जागा त्यांची विल्हेवाट लावली, परस्पर हडप केलेले आहेत. या माध्यमातून हा मतदारसंघामधील जो मतदार आहे अतिशय नाराज आहे, का त्यांना वाटतं की यामध्ये बदल झाला पाहिजे. आणि जे 15 वर्षामधून विकासाची भाषा करतात जे आमदार संजय शिरसाट, विकास म्हणजे रस्ते बनवले, ड्रेनेज बनवले मधले होत नाही. या ठिकाणचा जो कामगार वर्ग आहे, वंचित आहे, शोषित आहे, त्याला शिक्षण मिळालं पाहिजे, मोफतचं शिक्षण मिळालं पाहिजे, त्याला आरोग्य सेवा मिळाली पाहिजे आणि त्याच्या गरजा ज्या आहेत, ज्या गरजा त्याच्या पूर्ण झाल्या पाहिजे. कामगाराचा जो पगार आहे आजच्या महागाईनुसार त्याला मिळत नाही. शेतावर काम करणारी जी मजुरीन बाई असते तिच्या मजुरीत वाढ होत नाही. जो बिचारा गाडीवर एखादं काम म्हणून कामाला जातो त्याच्या पगारात वाढ होत नाही. मग विकास कसा होतो? विकास स्वतःचा विकास करायचा आणि नागरिकांना सांगायचं की 100 कोटीची आम्ही या मतदारसंघामध्ये कामं केली. मग कामं जर तुम्हाला माहिती आहे तर या मतदारसंघामध्ये एकावर एक अशी अनेक कामं दाखवण्यात आली. असे अनेक प्रश्न आपल्याला दिसतील उदाहरणं की या मतदारसंघामध्ये आता सुद्धा जर या मतदारसंघामध्ये आमदारांनी काम केलेलं आहे तर त्या विकासाच्या नावावर त्यांना फिरण्याची गरज नाही, परंतु त्यांच्या पायाखालची माती सरकलेली आहे, कारण या ठिकाणचा मतदार राजा जागृत झाला आणि वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवारांना निवडून देण्यासाठी तो तयार आहे.
या ठिकाणी आपण जे काही कामं केलेले आहेत, आपले ध्येय धोरण आपण सांगितलेले आहे, पण सगळ्यात महत्त्वाचा तुमच्या या परिसरामध्ये कचरा डेपो आणण्याचा काही घाट घातला होता, त्याबद्दल आपण काही आंदोलन केलं की नेमकं आपली काय भूमिका आहे त्याबद्दल?
2014 ते 2019चा काळ या संपूर्ण मतदारसंघातील नागरिकांना, मतदारांना माहीत आहे का या ठिकाणी तत्कालीन खासदार, शिवसेनेचे जे खासदार होते चंद्रकांत खैरे आणि जे आमदार संजय शिरसाट जे होते, यांनी यावेळेस स्टँडिंग कमिटीचे जे सभापती, ज्याला जे ठाकरे गटाचे उमेदवार आहे, यांनी महानगरपालिकेला जागा मिळावी कचरा डेपोसाठी आणि नारेगावचा कचरा डेपो या तिसगावसारख्या या खदानीमध्ये यावा ही मागणी धरली आणि त्यामध्ये या परिसरातील नागरिकांना एकत्र करून आम्ही एक आंदोलन उभं केलं आणि या आंदोलनाच्या माध्यमातून जवळजवळ 20,000 लोक रस्त्यावर उतरले. मग त्यामध्ये कुठल्याही पक्षाचा नाही, तो सगळ्या पक्षाच्या लोक एकत्र आले आणि त्यांनी सांगितलं की अंजन साळवेजी, तुम्ही नेतृत्व करा आणि तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही हा कचरा हद्दपार करण्यासाठी तयार आहोत. आणि या ठिकाणी येणारा कचरा आम्ही हद्दपार केला, त्याचं श्रेय या मतदारांना आहे आणि त्याच्या मोबदल्यात या मतदारसंघामध्ये आज आम्हाला मतदान मिळणार ही आम्हाला हमी आहे.
हे होते आपल्या औरंगाबाद पश्चिमचे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अंजनरावजी साळवे. आणि या ठिकाणी मातब्बर लोक या ठिकाणी उभे आहेत. मातब्बर म्हणल्यापेक्षा खूप काही आपण त्याला म्हणतो, ज्यांनी स्वतःचा विकास केलेला आहे असे लोक या ठिकाणी आहेत. परंतु एक मराठी पिक्चर जो आठवतो, दोघात तिसरा, म्हणजे या दोघाच्या भांडणामध्ये निश्चितच वंचित बहुजन आघाडीचं या ठिकाणी विजय घोडदौड या ठिकाणी चालू आहे असं एखादं चित्र या ठिकाणी दिसतं. आणि येत्या 20 तारखेला आपल्याला सर्व समजून जाईल तर निश्चितच औरंगाबाद पश्चिमचे या ठिकाणी विजयाची माळ कोणाच्या गळ्यात पडत आहे. मी आप्पासाहेब वंजारे, जिल्हा प्रतिनिधी, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.